Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्र शासन वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन संचालनाला संचालनालय मुंबईमध्ये भरती निघालेली आहे. पद बघा एक हजार एकशे सात असणार आहे. शैक्षणिक पात्रता दहावीपासून बारावी पदवीधर आणि पदव्युत्तरपर्यंत असणार आहे. वेतन बघा एकोणावीस हजार नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार चारशे रुपयापर्यंत असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन, तुम्ही पाहू शकता. वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्ये विभाग, महाराष्ट्र शासन आयुक्त, वैद्यकीय शिक्षण संशोधन व आयुष. इथे बघू शकता तुम्ही, गट क तांत्रिक आणि अतांत्रिक संवर्गातील सरळ सेवेतील कोट्यावधी रिक्त पदे भरण्याकरिता सर स्पर्धा परीक्षेसाठी अर्हताप्राप्त उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. सरळ सेवा भरती प्रक्रियेशी संबंधित ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी सुविधा वैद्यकीय शिक्षण संशोधन व आयुष यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर गुरुवार दिनांक एकोणावीस सहा म्हणजे जून दोन हजार पंचवीसपासून स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीस या मथळ्याखाली उपलब्ध करून देण्यात येणार आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. बघा, ऑनलाईन पद्धतीने अर्ज कधी भरायचा आहे तर गुरुवार एकोणावीस जूनपासनं ते शेवटची दिनांक, अंतिम दिनांक ही बघू शकता तुम्ही नऊ जुलै दोन हजार पंचवीस रात्री बाराला पाच कमी असेपर्यंत तुम्ही भरू शकता. बघा, ऑनलाईन पद्धतीने स्पर्धा परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम दिनांक नऊ जुलै असणार आहे. ऑनलाईन परीक्षेची दिनांक तुम्हाला कळवली जाईल ऑफिशियल नोटिफिकेशन नोटिश ऑफिशियल वेबसाईटवर नोटिफिकेशन देऊन, आणि तुम्ही ऑफिशियल मेल I डीसुद्धा वापरू शकता जाहिरातीमधील बाबींसंबंधी निवेदन सादर करण्यासाठी. हेल्पलाईन नंबरसुद्धा इथे दिलेला आहे. बघा, इथे दिलेला जो गट क तांत्रिक अतांत्रिक संवर्गातील पदे आहे त्याची इथे दिलेला आहे. अगदी व्यवस्थित सगळे पदांबद्दल माहिती दिलेली आहे विस्तारात. पहिला आहे ग्रंथपाल पाच, बघा एस फोर्टीन वेतन श्रेणी असणार आहे. आहारतज्ञ अठरा एस फोर्टीन, समाजसेवा अधिक्षक वैद्यकीय एकशे पस्तीस एस फोर्टीन, भौतिकोपचार तज्ञ सतरा एस फोर्टीन, त्यानंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञ एकशे एक्क्याऐंशी एस थर्टीन असणार आहे. ई सी जी तंत्रज्ञ चौऱ्याऐंशी एस थर्टीन पेमेंट स्केल असणार आहे. स सहाय्यक ग्रंथपाल सतरा एस टेन, क्ष किरण तंत्रज्ञ चौऱ्याण्णव एस थर्टीन ह्या एवढं पेमेंट असणार आहे. त्यानंतर औषधनिर्माता दोनशे सात एस टेन पेमेंट असणार आहे. दंततंत्रज्ञ नऊ एस टेन असणार आहे. प्रयोगशाळा सहाय्यक एकशे सत्तर एस सात असणार आहे पेमेंट. क्ष किरण सहाय्यक पस्तीस एस सात असणार आहे. ग्रंथालय सहाय्यक तेरा एस सहा. प्रलेखाकार, ग्रंथसूचीकार आणि डॉक्युमेंटा डॉक्युमेंटालिस्ट कॅट कॅटलॉगर छत्तीस एस सहा पेमेंट असणार आहे. आणि वाहन चालक बघा सदोतीस एस सहाचं वेतन श्रेणी असणार आहे. असे एकूण एक हजार आठ अठ्ठावन्न हे जागा रिक्त असणार आहे. त्यानंतर आपण बघू शकतो बाकीच्या ज्या जागा आहे, जसं आपण थंबनेलवर बघितलं होतं एक हजार एकशे सात आहे, तर ज्या उरलेल्या ज्या जागा आहेत उच्च श्रेणी लघुलेखक बारा एस सोळा त्यांचं वेतन श्रेणी असणार आहे आणि निम्नलिखित लघुलेखक सदोतीस एस फिफ्टीन हे वेतन श्रेणी असणार आहे. ही मुंबईच्या बाहेरील पदे आहे म्हणून ही वेगळी दिलेली आहे. ठीक आहे, इकडे आता पोस्टचं नाव दिलं आहे आणि त्याची शैक्षणिक आहारता दिली आहे. तर मी एक पोस्टची शैक्षणिक आहारता वाचून दाखवते, सर्वांची वाचून दाखवली तर व्हिडिओ खूप लांब आणि मोठा होईल. लॅबोरेटरी असिस्टंट प्रयोगशाळा सहाय्यक, Bachelor of Paramedical Technology in Laboratory or B S C in Paramedical Technology in Laboratory, Bachelor of Science with physical and physics and chemistry or biology and diploma or certificate in laboratory, have valid registration as per Maharashtra Paramedical Council Act two thousand eleven. Preference shall be given to candidate having minimum one year of experience as laboratory assistant in government recognized hospital. तर अशी ही प्रत्येकाची इथे दिलेली आहे. निम्नलेख निम्नश्रेणी लघुलेखक S S C equivalent examination, shorthand speed hundred words per minute require, typing English forty words per minute or Marathi. ठीक आहे. वयोमर्यादा बघा, खुल्या प्रवर्गासाठी इथे वयोमर्यादा अठरापेक्षा कमी व अडो कमी नाही असली पाहिजे आणि अडोतीस वर्षापेक्षा जास्त नसावे. मागास वर्गीय उमेदवारांसाठी बघू शकता तुम्ही अठरा वर्षापेक्षा कमी नसावी आणि त्रेचाळीस वर्षापेक्षा जास्त नसावे. आणि जे उमेदवारांना उन्नत व प्रगत गटात क्रिमी लेअर गटामध्ये मोडता अशा उमेदवारांना ही सवलत लागू राहणार नाही. ठीक आहे. त्यानंतर बघू शकता तुम्ही बाकीच्या प्रवर्गासाठी इथे दिलेलं आहे. त्यानंतर इथे दिलेलं आहे बघा विभाग एक ते चार एम सी क्यू प्रश्न असणार आहेत ऑनलाईनमध्ये, ते तुम्ही वाचू शकता. इथे अगदी डिटेलमध्ये दिलेलं आहे. पार्ट ऑफ एक्झामिनेशन, एक्झामिनेशन कशी असेल, Marathi language and grammar group A B C D चार प्रश्न, चार प्रश्न, चार प्रश्न, तीन प्रश्न. इंग्लिश लँग्वेज अँड ग्रामर तीन चार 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 प्रश्न. जनरल नॉलेज चार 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 तीन चार प्रश्न. लॉजिकल एबिलिटी ग्रुपप्रमाणे इथे प्रश्न विचारले जाणार आहे. प्रश्नांची संख्या प्रत्येकी पंधरा असणार आहे. वेळ प्रत्येकी पंधरा मिनिटे असणार आहे. त्यानंतर व्यावसायिक चाचणी इथे घेतल्या जाईल. खुल्या प्रवर्गाची जी ॲप्लिकेशन फीज आहे ती हजार रुपये आहे आणि मागासवर्गीय प्रवर्गाची फी नऊशे रुपये, दहा टक्के सूट असणार आहे. ठीक आहे. अटी व शर्ती सरळ सेवाच्या इथे दिलेल्या आहे. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.